की माझं शेवटचं भाषण आहे. अवघ्या 5 मिनिटामध्ये माझे विचार या ठिकाणी मी मांडतो. आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावे. महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी महाराष्ट्रभर विराट मोर्चे, उपोषणं यासारखे उपक्रम बंजारा समाजाच्या माध्यमातून होत आहेत. आणि याचाच एक भाग म्हणून आज परभणी या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं बंजारा बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत. या विराट महामोर्चाला उपस्थित विधिमंडळातील माझे सहकारी आमदार राजेश राठोड, माझे सहकारी बापूराव राठोड, बंजारा क्रांती दल संघटनेचे प्रमुख माझे वडील बंधू देवीदास राठोड, ज्यांनी या आरक्षणामध्ये मला अत्यंत महत्त्वाची माहिती दिली की बंजारांना आरक्षण कसं मिळू शकतं, ते तुमचे भूमिपुत्र प्राध्यापक बबनराव पवार साहेब, नगराध्यक्ष चंद्रकांतजी राठोड, आपले बंजारा आरक्षणाचे संघर्ष योद्धे, ज्यांनी सगळ्यात पहिलं महाराष्ट्रामध्ये उपोषण सुरू केलं, ते आमचे बंधू दशरथ राठोड, विनोद आडे, ज्यांनी औंढ्यामध्ये उपोषण केलं ते सुरेश राठोड, ज्यांनी परभणीत उपोषण केलं ते नामदेव राठोड, उपस्थित सर्व या महामोर्चाचे आयोजक, मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, 2 महिन्यांपूर्वी राज्य सरकारनं मराठा आरक्षणाचा GR निर्गमित केला. हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठवाड्यातील मराठा बांधवांच्या नोंदी तपासा आणि जर कुणबी अशी नोंद असेल तर त्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, अशा आशयाचा GR या सरकारनं निर्गमित केला. आणि त्या दिवसापासून सबंध बंजारा बांधवांना ही आता अपेक्षा लागलेली आहे की जर हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन सरकार मराठा बांधवांना OBC आरक्षण देत असेल, तर त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी आहे असा उल्लेख आढळतो. मग मराठा बांधवांना एक न्याय आणि बंजारा बांधवांना तो का न्याय नाही, अशा प्रकारचा सवाल आता बंजारा समाज बांधव ठिकाणी उचलत आहेत. आणि त्यामुळं या मागणीला धरून ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत. माझी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की आरक्षणाची ही प्रक्रिया अतिशय क्लिष्ट आहे, परंतु आपली मागणी ही अत्यंत प्रामाणिक आहे. आदिवासी असण्याचे सगळे निकष, वेगळी बोलीभाषा, वेगळी वेशभूषा, समाजाच्या मुख्य प्रवाहापासून वेगळं वास्तव आणि वेगळी संस्कृती यासारख्या अनेक गोष्टी, ज्या गोष्टी माणसाला आदिवासी असण्याला सिद्ध करतात, या सगळ्या गोष्टी आपण पूर्ण करतो आणि त्यामुळं भविष्यकाळामध्ये आपला हा संघर्ष आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत नक्कीच घेऊन जाईल, अशी मला या ठिकाणी आशा वाटते. म्हणून मी माझ्या बांधवांना या ठिकाणी एवढंच सांगतो की या राज्यामध्ये आमचं सरकार आहे आणि मी तुमचा या सरकारमधला प्रतिनिधी आहे. भविष्य काळामध्ये तुमची ही मागणी भारतीय जनता पार्टीच्या या सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे. आपल्या समाजाच्या मागण्या, आपल्या भावना माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी मी भविष्य काळामध्ये कधी